बुधवार 16 जुलै 2025. मत्तयकृत शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू असे बोलू लागला, हे पित्या, स्वर्गाच्या आणि पृथ्वीच्या प्रभू, मी तुझे स्तवन करते, कारण ज्ञानी आणि विचारवंत यांच्यापासून या गोष्टी गुप्त ठेवून त्या तू बाळकास प्रकट केल्या. खरेच हे पित्या, कारण हेच तुला योग्य दिसले. माझ्या पित्याने माझ्या हाती सर्व काही दिले आहे आणि पित्या वाचून पुत्राला कोणी ओळखत नाही आणि पुत्रा वाचून व ज्या कोणास त्याला प्रगट करावयाची पुत्राची इच्छा असेल त्याच्या वाचून पित्याला कोणी ओळखत नाही. चिंतन. परमेश्वराचे मार्ग वेगळे आहेत, आपल्या विचारांपलीकडे आहेत, याचा अनुभव आजच्या प्रभुशब्दामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. येशू म्हणतो, परमेश्वराने ज्ञानी आणि विचारवंत यांनी अज्ञानी ठेवून बाळकास देवराज्याच्या गोष्टी प्रकट केल्या आहेत. त्याचाच अनुभव पहिल्या वाचनामध्ये आपल्याला मोशेच्या पाचारणामध्ये दिसून येते. मोशे इस्रायली असून तो फारोच्या राजवाड्यात राजपुत्र म्हणून वाढला होता. तेथून तो एक खुनी म्हणून फरार झाला होता. मात्र आता परमेश्वर त्याला पुन्हा मिसर देशात पाठवत होता. फारोच्या गुलामगिरीतून इस्रायली लोकांना मुक्त करण्यासाठी परमेश्वर मोशेला मिसर देशात पाठवत होता. मोशे नाकारत होता तरी परमेश्वर त्यालाच पाठवित होता. त्याची सर्व दुर्बलता परमेश्वर बाजूला सारतो व त्याला सशक्त करतो. अशा प्रकारे परमेश्वर गरिबांच्या बाजूने दुर्बलांसाठी लढणारा परमेश्वर आहे हे आपल्याला पाहायला मिळते. म्हणून स्तोत्रकार म्हणतो, परमेश्वर दयाळू आणि कृपाळू आहे.